नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दारू प्यायली, आईशी वाद झाला आणि थेट तलवारीने खून, तासगाव हादरलं. तासगाव शहरातील इंदिरानगर झोपडपट्टी भागात मंगळवारी रात्री दारूच्या नशेत जगन चरण पवार वय चव्वेचाळीस या मुलाने स्वतःच्या आई शांताबाई चरण पवार वय सत्तर यांचा तलवारीने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई पवार या आपल्या कुटुंबासोबत इंदिरानगर झोपडपट्टी भागात राहत होत्या. मंगळवार रात्री जगन हा दारूच्या नशेत घरी आला. किरकोळ कारणावरून आईशी वाद झाला. वादाच्या दरम्यान संतापाच्या भरात त्याने घरातील तलवार काढून आईवर वार केला. या हल्ल्यात शांताबाई यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांच्या नेतृत्वाखालील तासगाव पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आरोपी जगन पवार याला तात्काळ ताब्यात घेतलं. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेने तासगाव शहरात हळहळ व्यक्त होत होती. पोलिसांकडून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.